जे हृदयाला पटलं नाही, कुठंतरी टोचलं, बोचलं, लागलं, तुमच्या भावाचं परत करा. पण जे चांगलं असेल त्यावर आपलं जीवन बनवा. हे नंदनवन, हे गोकुळ असंच कायम ठेवा. नाशिक मधला कुंभमेळा आपण नाही पाहिला, पण आपल्या गावात यावर्षी भरलेला हा कुंभमेळा नक्कीच आपण त्या नाशिकपेक्षाही चांगल्या रूपाने आपल्या गावात पाहिला, यात काही शंका नाही. कारण त्या कुंभमेळ्यात इतके जातीचे लोक नसतात. या ठिकाणी अनेक विचाराचे, अनेक जातीचे, अनेक पक्षाचे, पंथाचे लोक आपण एका ठिकाणी आणून बसलो, कारण आपण माणूस होतो म्हणून इथे येऊन बसलो. आणि म्हणून हा दिवा कायम ठेवा. गावात कोणाचं काही चुकलं त्याला सांभाळून घेत जा. एखाद्याचं चुकू शकते, चुकला शंभर काम एखाद्याने चांगले करावे, एकदा चुकावं त्याला काय दोष देता, त्याला सांभाळून घ्या. शेवटी माणूस हा चुकीचा पुतळा आहे, तो काम करत असताना चुकेल, त्याला सांभाळून घेणे ही आपली जबाबदारी आहे. आणि ग्रामगीता महाराजांनी सांगितलं की पारायण नका करू. ग्रामगीता नव्हे पारायासी, वाचता वाट दावी जनास, समूळ बदलवी जीवनासी, मनी घेता अर्थ तिचा. वाचल्यानंतर काय म्हणणं आहे ग्रामगीतेचं हे जर तुम्ही मी समजून घेतलं, तुमचा माझा पेपर सुंदर होऊन जाईल.